लग्न म्हटलं की कुंडली आणि गुण जुळतात का हे बऱ्याचदा आपल्याकडे पाहिलं जातं. पण आता कुंडलीसोबतच आणखी एक अडथळा लग्नाळू तरुणांना पार करावा लागणार आहे आणि तो म्हणजे सिबिल स्कोअरचा. त्यामुळे लग्नाळू तरुणांची डोकेदुखी वाढली आहे. लग्न जुळवताना आता मुलीचे पालक मुलाची कुंडली पाहण्यापेक्षा त्याचा cibil score पाहताय. विवाह संस्थांकडे मुलीकडचे मुलाच्या सिबिल रिपोर्टची मागणी करतायत. त्यामुळे मुलानं कोणत्या बँकेतून किती कर्ज घेतलंय, हप्ते कसे फेडले जात आहेत, कर्ज थकीत आहे का, याची सगळी माहिती समोर येते. एकंदरीत मुलाची सगळी आर्थिक कुंडलीच यातून समोर येते. सिबिल स्कोअरचं हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे, यातून मुलांच्या अडचणी कशा वाढतायत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. cibil score चांगला नसेल तर बँक आपल्याला कर्ज देत नाही हे तर सर्वांनाच माहिती आहे. मात्र आता लग्नाला मुलगीही मिळणार नाहीये. कोल्हापुरात विवाह इच्छुक मुलांची यामुळे अडचण निर्माण झाली आहे. कोल्हापुरात विवाह स्थळे बघताना अनेक मुलींचे पालक आता मुलांकडून सिबिल स्कोअरची मागणी करतात. सिबिल स्कोअरमुळे मुलाच्या अंगावर असलेल्या कर्जाचा सातबाराच हातात येतो. त्यामुळे इतर काही चौकशी करण्याची गरज पालकांना पडतच नाही. मात्र यामुळे मुलांकडील पालकांची मात्र कोंडी होत आहे. अनेक मुलांची अगदी शेवटच्या टप्प्यात लग्न जुळता जुळता मोडली आहेत. अगोदर लग्नाला मुली मिळत नाही अशी अवस्था असताना हे नवं संकट आता समोर आलंय. एका बाजूला आर्थिक स्थिती तपासण्यासाठी सिबिल गरजेचं असलं आणि त्यातून खरी स्थिती समोर येत असली तरी त्यामुळे एक नवी समस्या उभी राहिली आहे. लग्न ठरवताना अगोदर HIVचे प्रमाणपत्र मागत होते, आता मात्र cibil score मागत असल्याने मुलांनो आता सिबिल जपण्याची गरज आहे. बरं, आता cibil score म्हणजे काय? तर सिबिल म्हणजे क्रेडिट इन्फॉर्मेशन ब्युरो लिमिटेड याद्वारे प्रत्येक व्यक्तीच्या क्रेडिट किंवा सिबिल स्कोअरची नोंद ठेवली जाते. हा स्कोअर जितका जास्त तेवढी कर्ज मिळण्याची सहजता अधिक असं याचं वर्णन करता येईल. आतापर्यंत किती कर्ज घेतलंय, बँकेला तो परत केलाय का, याची सविस्तर माहिती सिबिल रिपोर्टमध्ये असते. मात्र या सिबिल स्कोअरमुळे आता अनेक मुलांची अगदी शेवटच्या टप्प्यात लग्ने जुळता जुळता मोडतायत. लग्न म्हणजे एक पवित्र बंधन, दोन कुटुंबांच्या नात्यांची 7 जन्मांची गुंफण. या लग्नबंधनासाठी मुलगा मुलीची जन्मपत्रिका, आरोग्यपत्रिका, जात धर्म पाहत असताना आता मुलांचा cibil score पाहिला जात असल्यामुळे अर्थकारणाच्या कचाट्यात अनेक तरुणांच्या लग्नाचा स्कोअर बिघडतोय. आपला होणारा जोडीदार कसा असावा यासाठी मुलींमध्ये जागरूकता आली. जोडीदार काय करतोय, त्याच्या आवडीनिवडी काय आहेत, तो कसा दिसतोय, कसा बोलतोय, त्याचं व्यक्तिमत्व कसं आहे, एवढंच काय तर त्याची कौटुंबिक तसेच सामाजिक पार्श्वभूमीही पाहिली जाते. परंतु हे सगळं करूनही अनेक मुलींची लग्न मोडतात. याला कारण म्हणजे मुलाची आर्थिक स्थिती ठरतीये. त्यामुळे जागरूक मुलीचे पालक आता मुलाची आर्थिक गुणवत्ता तपासण्यावर भर देत असल्याने लग्नबंधनाची गाठ बांधताना अनेक संकटांचा सामना करत मुलांच्या पालकांची चांगलीच दमछाक होतीये. आता लग्नबंधनात आणखी काय काय अडचणी येतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.